बैला झाडाला हे डाळिंब लागली आहे. जांभा झाडाला जांभच लागणार झाल्यात. त्या पप्प्याला खडे खणून म्हणत तो पप्प्या कुठं गेले की पैसे तर उ- उचल घेतले आणि गेले कुठे गेले की खड्डे खण म्हणत तो कुठे गेले की पप्प्या. कुठे गेले की पैसे उचल घेते तर घेते कुठे जाते की. पहिला पप्प्या कुठे गेलाय की थांब पप्प्याला फोन लावतो. लोकांकडून उचल घेतला पैसे आणि कुठे गेले की उचल पैसे घेऊन. हॅलो पप्प्या कुठं आहेस? हॅलो.
तिने मला लावला जीव गुडावान गोड, तिने मला लावला जीव गुडावान गोड. आता कुणाचा फोन आला रे बाबा? हम्म. सरपंच. हॅलो.
कुठं आहेस?
मी शेतात आहो.
तू कोणा शेतात आहेस?
तुमच्या शेतात आहो किंवा सरपंच.
का करलाय?
सोयाबीन खुरपायला आलो.
तुला का का काम सांगितलं तुम्ही? खड्डे खण म्हणत का सोयाबीन सोयाबीनकडे जा म्हणत होतो.
होय हो सरपंच, मी खड्डे खण म्हणतो तो, पर तुम्ही का नाही तुमच्या सोयाबीनमध्ये गवत लय झालतं सरपंच, म्हणून मी इकडं सोयाबीन खुरपाय आलतो. माझं काय चुकलं का?
आरामखोरा मी तुला का सांगितलं तो? तुला तुला खड्डे खण म्हणतो झाडाचे.
का सांगतो तो? अहो सरपंच, खड्डे खणणार होतो पर मी का सोयाबीनमध्ये गवत लय झालतं की, म्हणून मी का नाही, मी मी मी- नाही हो सरपंच.
दारू प्यायला खरं खरं सांग.
नाही हो.
बायला हे ना आता मुताट गेली की आता कसं करू मी? तू माझ्या आधी पैसे दे, मी लोकांकडून याच काढून घेतला पण मी दुसऱ्याकडून काम क- काम करून घेईन. तू प- तू माझे पर आधी पैसे दे.
पैसे पैसे आता तुम्ही विसरून जावा. गावातल्या उधाऱ्या फिधाऱ्या किराणा फिराणा भरलेलं मी आता सगळे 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 याचे पैसे देऊन. आता माझ्या खिशात एक रुपया नाही. आता तुम्ही तुमचे पैसे विसरा.
बाबा बाबा पप्प्या थांब तू आता. तू कुठं आहे सांग. माझ्या दुसऱ्याकडून उचल पैसे घेतला तो तू पर माझे पैसे घेतलास. थांब तू कुठं आहेस? तू माझ्या शेतात आहेस, मी तुला हुडकून मार तुझा काटा काढतो. थांब तू आज फक्त कुठं आहे सांग फक्त तू. कुठं आहेस पप्प्या तू? थांब तुला मारतो आज, तुझा आज काटा काढतो. तू थांब पप्प्या कुठं आहेस तू?
हो आत्ता काय ना माझा काटा काढते की. हा, पण मी ह्याला आता सापडतच नाही. न बघूत माझा कसा काटा काढते. ह्यानं मला कसं धरतोय बघतो. मी बी आता काय सोयाबीन मध्ये आता असंच पडून राहतोय. त्यानं मला कसं पकडतोय मी बी बघतोच आता, बघतोच.
पप्प्या तू कुठं आहेस रे? कुठं आहेस रे तू? पप्प्या कुठं आहेस रे तू? पैसे घेतले माझे, उचल कुठे गेले की आज आता? पप्प्या कुठं आहेस रे तू? पप्प्या कुठं आहेस रे तू? पप्प्या तू कुठं आहेस रे? आज तू आणि मीचा दुसरं कोण बी नाही रे पप्प्या. कुठे गेलायस तू पप्प्या? कुठं आहेस रे पप्प्या तू? आज तू आणि मीचा दुसरं कोण बी नाही रे. कुठं आहेस रे पप्प्या तू? कुठे गेलास पप्प्या तू? माझे पैसे घेऊन उचल घेते तर घेते, काम करत नाही दुसऱ्याचे. कुठे गेलास पप्प्या तू? कुठे गेलास पप्प्या तू? माझे माझे पैसे घेतले पंचवीस हजार आणि कुठे गेले की? कुठे गेलास पप्प्या तू? कुठे गेलास पप्प्या तू? पप्प्या आता तू राहतच नाहीस की रे. तू आणि मीचा दुसरं कोण बी नाही आज. आता तुझा काटा काढतो की रे पप्प्या. पप्प्या तू राहत नाहीस की रे आज. बाबो माझा पाय मुरगाळा की रे पप्प्या, तू राहत नाहीस आज. तुझ्या मुंडीवर पाय देऊन मुंडीवरीच करतो रे पप्प्या. तू माझी लय हैराण केलास पप्प्या. आता तू राहत नाहीस की रे पप्प्या.
अबो इधर आलं की रे बाबा. आईचा आता नाही का माझ्या दोस्ताला गुजाला फोन तुम्ही आता. हॅलो गुजा, अबे गावातली माणसं घेऊन जल्दी ये बे, जल्दी ये, नसते सरपंच माझा काटा काढीत ये बे गुजा, जल्दी ये का नसतर माझा सरपंच काटा काढीत बघ, ये जल्दी.
लय मग
काय बी नाही, तुझं काय चाललंय?
निवांत.
काय नाही.
काम बिम झाली का मग?
झाले शेतातले समजे काम बिमा.
झाले सगळे.
माझं दाई करतो. कुठं?
दाई दाई तो तर बोलाय तो ऐकू बी ना.
थांब थांबा, ते गोष्ट फोन आला. हॅलो, हा बोल पप्प्या. बाबो थांब, मी आलो थांब.
काय झाले काय झाले? आम्ही बी आणून
अरे पप्प्याला सरपंच मारायला, चला पळा. अबो, अबे चला चला. अबे पप्प्या
कुठं आहेस रे तू? माझे पैसे घेतला, आता तू राहत नाहीस की रे पप्प्या. पप्प्या तू कुठं आहेस रे पप्प्या तू? आता तू राहत नाहीस, तू आणि मीचा दुसरं कोण बी नाही. बाबो पप्प्या, आता आता तुला तुझा काटा काढतो की तू माझी हैराण केलास पप्प्या.
ओ सरपंच, सरपंच मला सोडा ओ, ओ सरपंच, ओ सोडा ओ सरपंच, ओ सरपंच सोडा ओ, ओ सरपंच सोडा ओ सरपंच.
तू माझे पैसे दे, पंचवीस हजार रुपये दे माझे. तू पंचवीस तू माझे पैसे दे, पैसे दे माझे पंचवीस हजार. तू पंचवीस पंचवीस हजार रुपये दे तू माझे पैसे घेतले, सोडा तुम्ही माझे माझे तर माझे पैसे घेतले पंचवीस हजार माझे. त्याला खड्डा काय म्हणून तो जाऊन दारू पण मुताड पण पडला आले कुठे बी,
नाही नाही, जाऊ द्या जाऊ द्या, थांबा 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 थांबा
मुताड पण पडला आले कुठे बी. असं सोडा तुम्ही, मी देणार दुसरं कोण बी नाही. सोडा तुम्ही मला, सोडा सोडा हो तुम्ही मला.
थांबा
मी नाही तर तुम्ही का मीच मरतो, मीच मरतो आणि तुमचं नाव पोलीस स्टेशनला देतो. आता. आता.
बाबू, आता ह्याने मेला माझं नाव घेते, माझ्या सरपंच धोक्यात तिथे आहे, मी त्याला वाचतो. पप्प्या थांब रे पप्प्या, पप्प्या थांब.
माझं का मी मेल्यावर मग पोलीस स्टेशनला मारतो, या सरपंचाचं नाव मात्र पोलीस स्टेशनला दे. मी तर काय आता राहत नाही.
आता कुठं जातो रे तू?
बाबा
बाबू, मी काय बी केली हो, आता उभं नाटकं कराले. उठ बे, उठ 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 बे, उठ. बाबू, मी चाललो.
पप्प्या उठ रे पप्प्या, पप्प्या उठ रे पप्प्या, उठ रे पप्प्या, काय झालं? गेलं.
आता पाणी करतो त्याचं.
पप्प्या
पप्प्या, आम्ही एकत होतो की बे पाणी चालाय ना झाला, आता काय चाललं?
पाणी पाणी बिनी सोड. अं, पप्प्या आपल्याला बी जावं लागेल जेलमध्ये आता.
हा नाही नाही, पळायला येतं ना त्याला बसला माय.
आपल्याला तर बी नाव घेते आता. पळायचं बाबा बरं का नाही.
पप्प्या, पप्प्या, काय झालं? उठ बे, उठ उठ बे.
गेले का ते सगळे?
हा, गेले गेले गेले.
कसं फसलो, त्याचे पंचवीस हजार बी हाणलो आणि त्याला नंबर एकचे सबक बी शिकवलो. आता काय त्यानं राहत नाही आता त्याच, आता काय त्यानं माझ्या नादालाच लागत नाही. कसं फसवलो त्याला.
नाच करते का पप्प्या म्हणतात पप्प्या.
कसं यो चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.
काय होणार आहे?